तर तुम्ही आवाज बघा, या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की नाश्ता किती कुरकुरीत आणि मस्त असा जाळीदार झालेला आहे. तर आज आपण तांदूळ आणि दह्याचा मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. तर एका भांड्यात सर्वात आधी एक वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. तर दही आधी आपल्याला चांगलं असं चमच्याने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या मोठ्या गुठळ्या असेल त्या याच्यातून फुटून जाईल. तर चांगलं असं आपण हे फेटून घेऊया. तर दही ना थोडंसं आंबट असलं पाहिजे, म्हणजे नाश्ता आपला मस्त असा जाळीदार बनतो. तर यासोबतच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे एक ते सव्वा वाटी हे तांदळाचं पीठ घेत आहे. तांदळाचं पिठाची क्वांटिटी आपल्या दह्याच्यात म्हणजे जेवढं घट्ट आणि पातळ दही असेल त्याच्यावर असेल. जर पातळ दही असेल तर थोडंसं जास्त तांदळाचं पीठ ते लागू शकतं. तर आता आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर थोडंसं पाणी टाकून आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या फुटतील. तर चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर म्हणजे दोन ते तीन मिनटं मी याला फेटून घेणार आहे. तर मी ते हाताने फेटून घेते, म्हणजे आपलं जो हे जे पीठ आहे ना ते चांगलं असं फुललं जाईल. तर याला दोन ते तीन मिनटं चांगलं असं फेटून घेऊया, म्हणजे आपलं हे पीठ हलकं होईल आणि नाश्ता आपला मस्त असा कुरकुरीत आणि जाळीदार बनेल. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनटं मस्त असं मी इथे फेटून घेतलेलं आहे आणि हे पीठ थोडं हलकंसुद्धा झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही असे मसाले घालणार आहे. तर मी इथे दोन हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहे. यासोबतच बारीक चिरलेला कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही इथे कोथिंबीर देखील टाकू शकता आणि थोडीशी मी इथे कलोंजी टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. जर हिरवी मिरची नाही वापरायची असेल तर तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. तर आता याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. चला तर मग ते तेलसुद्धा आपलं चांगलं असं गरम झालेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे आणि असे या पद्धतीने छोटे छोटे मी इथे पकोडे टाकून घेत आहे. तर तुम्ही ते छोटे किंवा मोठे देखील करू शकता. आणि हे बघू शकता टाकल्यानंतर थोडेसे चिकटणार एकमेकांना, पण जसे जसे फ्राय होईल ना तसे तसे हे सुटत जातील. तर आपण याला चांगलं असं गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथे बघू शकता मस्त असे फ्राय करून झालेले आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. हा नाश्ता अगदी कुरकुरीत होतो आणि मुलांना देखील हा नाश्ता खूप आवडतो. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. फक्त एवढं लक्षात ठेवा की जे आपण दही घेतो ना ते थोडं आंबट असेल तर नाश्ता खूप चांगला बनतो. तर इथे बघू शकता मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर मस्त असा हा कुरकुरीत आपला नाश्ता तयार झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तर बाय बाय, टेक केअर.